आपल्या आजूबाजूला असे कित्येक लोक असतात की आपण म्हणत असतो की वाव, ही किती बारीक दिसते, वाटतच नाही हिचं लग्न झालंय. वाव, ही किती मेंटेन आहे, वाटतच नाही हिच्याकडे बघून की हिला 2 मुलं आहेत. आपल्या आजूबाजूला आपण असे कित्येक लोक बघत असतो. तसेच काही लोक असे असतात की वाव, ही किती खाते पण तरी देखील हिचं वजन वाढत नाही. आणि मग जाऊन आपण जेव्हा आरशात बघतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की मी आधीसारखी कधी होणार, माझं वजन कधी कमी होणार, ही पोटाची लटकणारी चरबी कधी कमी होणार. तर मंडळी, आता काहीही काळजी करू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे असा प्रभावी डाएट प्लॅन या हिवाळ्यासाठी की ज्यामुळे या हिवाळ्यामध्ये तुम्ही तुमचं वजन अगदी घर बसल्या कमी करू शकता, ते देखील नवीन वर्ष सुरू व्हायच्या आत. तर मंडळी, थंडी पडली की काय होतं, आपण सगळेजण जाड स्वेटर घालतो, पण शरीराचं काय, शरीर मात्र फॅटचं स्वेटर घालायला सुरुवात करत असते. थंडीमध्ये खूप भूक लागत असते, मग आपल्याला असं वाटतं हे खाऊ का ते खाऊ, मस्त चमचमीत आपण काय काय बनवून खात असतो आणि मग जाऊन आपलं वजन हे वाढत असतं. तर मंडळी, आता काहीही काळजी करू नका, कारण या हिवाळ्यामध्ये तुम्ही भुकेलं न राहता देखील तुमचं वजन कमी करू शकता. असा इफेक्टिव्ह डाएट प्लॅन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मंडळी, ह्या आधी देखील मी तुमच्यासोबत शेअर केला intermittent fasting diet plan, 1 meal a day diet plan, तसेच अँटी इन्फ्लॅमेटरी डाएट प्लॅन, आणि मी स्वतः माझं 30 किलो वजन कसं कमी केलं ते देखील तुमच्यासोबत शेअर केलं. आणि या सगळ्याला तुम्ही जो भरभरून प्रतिसाद दिला आहे त्यासाठी खरंच thank you so much. कित्येकांचं वजन आपले व्हिडिओज पाहून कमी होत आहे, ते पाहून मला खरंच खूप आनंद होत आहे. सो हा व्हिडिओ देखील तितकाच इफेक्टिव्ह आहे. तर आता वजन कमी करण्यासाठी महागड्या गोळ्या घेण्याची गरज नाहीये, महागड्या औषधं घेण्याची गरज नाहीये. अगदी घर बसल्या हा डाएट प्लॅन, घरगुती डाएट प्लॅन तुम्ही फॉलो करा आणि मग बघा अवघ्या महिन्याभरामध्ये तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मी तुम्हाला 30 दिवसाचा चॅलेंज देते, तुम्ही तुमचं वजन आज चेक करा, 30 दिवसानंतर चेक करा आणि मला इकडेच कमेंट करून सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, मी आहे डायटिशियन रुचिरा आणि आज आपण सुरू करणार आहोत आजचा आपला अगदी वेगळा आणि प्रभावी डाएट प्लॅन, हिवाळी डाएट प्लॅन. तर मंडळी, तुम्ही जर हे 30 दिवस फॉलो करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 30 डेज फॉलो करणार आहे. आणि मग बघा तुमच्या शरीरामध्ये झालेला चमत्कार. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला प्रभावी विषय, एका महिन्यामध्ये 8 ते 10 किलो वजन कमी करा. तर मंडळी, हा डाएट प्लॅन सुरू करण्याआधी मी पटकनच माझे 5 गोल्डन रूल सांगते की जे देखील तुम्हाला माझ्या डाएट प्लॅन सोबत फॉलो करायचे आहेत, त्यामुळेच तुमचं वजन झपाट्याने कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. सगळ्यात पहिला रूल म्हणजे दिवसभरातून 3 ते 4 लिटर पाणी पिणं गरजेचं आहे. त्यामुळेच आपल्या शरीरातलं सगळं टॉक्सिन्स बाहेर जायला मदत होत असते. अक्षरशः तुम्ही बाटल्या भरून ठेवा आणि दिवसभरातून इतकं पाणी पिणं हे खूप महत्त्वाचं असतं.
सेकंड महत्त्वाचा पॉईंट म्हणजे 7 ते 8 तासाची झोप घेणं महत्त्वाचं आहे. तुम्ही खूप चांगला डाएट करता, पण जर तुमची झोप होत नाहीये, झोप व्यवस्थित नाहीये, तर त्याचाच थेट परिणाम होत आहे तुमच्या वजनवाढीवरती, तुमच्या चरबीवाढीवरती. सो झोप देखील तुम्ही घेणार आहात 7 ते 8 तासाची. नेक्स्ट महत्त्वाचा पॉईंट म्हणजे इथून पुढे तुम्ही रात्रीचं जेवण हे 7च्या आत करणार आहात. मी तुम्हाला जो काही डाएट सांगणार आहे, रात्री काय घ्यायचं ते सांगणार आहे, ते तुम्ही 7च्या आत घ्यायचं आहे. नेक्स्ट गोल्डन रूल असा आहे की इथून पुढे तुम्ही तुमचं वजन रोज चेक करणार आहात, म्हणजेच तुम्ही या डाएट प्लॅन बाबत सिरियस राहाल, तुम्ही तुमच्या वजनाबाबत देखील सिरियस राहाल आणि मग काही पण चटरफटर तुम्ही खाणार नाही. आणि नेक्स्ट म्हणजे मी जो आहार सांगते तो तसाच तुम्ही घ्यायचा, असं नाही की ह्याऐवजी मी हे घेऊ का, ह्याऐवजी हे घेऊ का. आपल्याला जर 30 दिवसांमध्ये आपल्या शरीरामध्ये बदल बघायचा असेल तर आपण हे नक्कीच करू शकतो. आणि पुढचा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे इथून पुढे तुम्ही गोड मैद्याचे पदार्थ, बाहेरचे पदार्थ, तेलकट पदार्थ खाणं सोडून द्यायचं. फक्त हा आहार घ्या, यामुळे तुम्हाला क्रेविंग देखील होणार नाहीये. असा भन्नाट डाएट प्लॅन मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. आता बघू की आपण सकाळी उठल्या उठल्या कोणती मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक घ्यायची ते. तर मंडळी, सकाळी उठल्या उठल्या 7 वाजता अनाशा पोटी, अगदी ब्रश करायच्या देखील आधी 7 ते 7:30 मध्ये तुम्ही घेणार आहात ही मॉर्निंग फॅट कटर ड्रिंक, म्हणजे जिंजर टर्मरिक टी. मी तुम्हाला इथे दाखवतेच व्हिडिओ ती बनवायची तरी कशी, पण ही खूपच इफेक्टिव्ह आहे आणि सकाळी उठल्या उठल्या तुम्ही ही घ्यायचीच आहे. यामुळे सकाळीच तुमची फॅट बर्निंगची प्रोसेस ही वेगाने सुरू होणार आहे. आता बघू ती ड्रिंक बनवायची तरी कशी.
सो सगळ्यात आधी आपण एक मोठा कप पाणी उकळायला ठेवायचं. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हळद. तुम्ही ओली हळद देखील टाकू शकता. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण आलं टाकायचं किसून, थोडंसं आलं आणि थोडीशी बडीशेप टाकायची. हे इन्ग्रेडियंट्स खूपच इफेक्टिव्ह आहेत, त्यामुळे पचन चांगलं होतं. त्यामुळे सकाळीच ही डिटॉक्स ड्रिंक आपण घेणार आहोत. रेडी.
तर मंडळी, तुम्ही ही ड्रिंक घेऊ शकता किंवा मी तुम्हाला दुसरा ऑप्शन देते, ते म्हणजे तुम्ही ओवा आणि जिऱ्याचं पाणी देखील घेऊ शकता. तर मस्तपैकी 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरं मोठा ग्लास पाण्यामध्ये उकळायला ठेवायचं. त्याला उकळी आल्यानंतर गाळून तुम्ही ते पाणी पिणार आहात कोमट झाल्यावर. PCOD, PCOS असो किंवा आफ्टर प्रेग्नन्सी जरी तुम्हाला वेट लॉस करायचा असेल तरी देखील ही ड्रिंक खूप इम्पॉर्टंट असते. यामुळे आपल्याला खूप मदत होत असते. त्यानंतर आपण जाऊन करणार आहोत आपला ब्रेकफास्ट. सो ब्रेकफास्टचं देखील एक फिक्स टायमिंग ठेवणार आहात, तुमचं दुपारच्या जेवणाचं देखील एक फिक्स टायमिंग ठेवणार आहात. यामुळे तुमचं पचन चांगलं होणार आहे आणि तुमचं वेट लॉस व्हायला मदत होणार आहे. 30 दिवस फक्त करून बघा, जेवणाच्या वेळा या फिक्स ठेवा. सो सकाळच्या नाश्त्यामध्ये देखील मी तुम्हाला 3 ऑप्शन देणार आहे. सगळ्यात पहिलं ऑप्शन म्हणजे तुम्ही घेऊ शकता बेसन चिला, म्हणजे बेसनाचं धिरडं घ्यायचं, एकच धिरडं आणि कुठलीही एक चटणी जी घरामध्ये बनलेली आहे, मस्तपैकी खूप साऱ्या भाज्या ऍड करायच्या आणि तुम्ही बेसनाचं धिरडं घेऊ शकता, बेसन चिला घेऊ शकता.
किंवा तुम्ही हिरव्या मुगाचा डोसा देखील घेऊ शकता. सो रात्री हिरवे मूग भिजत घालायचे, सकाळी उठल्यावरती मस्त मिक्सरमधून काढून तुम्ही त्याचा डोसा देखील घेऊ शकता चटणीसोबत. आपला नाश्ता हा प्रोटीन रिच असणार आहे, त्यामुळे आपल्याला पूर्ण दिवस एनर्जेटिक वाटणार आहे. नेक्स्ट ऑप्शन म्हणजे बनाना स्मूदी. बनाना घ्यायचा, चिया सीड्स घ्यायचे, 1 चमचा ते रात्री भिजत घालायचे, सकाळी ते चिया सीड्स मस्तपैकी केळी कापून घ्यायची, त्याच्यामध्ये थोडंसं दही टाकायचं, दालचिनीची पावडर टाकायची आणि मस्तपैकी ह्याच्यामध्ये हे चिया सीड टाकून तुम्ही मस्तपैकी ह्याची स्मूदी पिणार आहात. बास, मग बाकी काहीही घ्यायचं नाही. असे हे ऑप्शन झालेले आहेत. किंवा तुम्ही जर अंडी खात असाल तर मस्तपैकी 2 व्हाईट एग्स घ्यायचे, त्याच्यामध्ये खूप सारं सॅलड ऍड करायचं आणि ते तुम्ही नाश्त्याला घेऊ शकता. त्याच्यामध्ये अगेन तुम्ही मस्तपैकी दालचिनीची पावडर टाकायची, चाट मसाला टाकायचा आणि मस्तपैकी हा नाश्ता देखील घेऊ शकता. सो हे ऑप्शन्स तुम्ही आलटून पालटून घेणार आहात. आता बघू की आपण मिड मॉर्निंगला काय घेणार ते. सो 11 वाजता मिड मॉर्निंग स्नॅकला तुम्ही घेणार आहात कुठलंही एक फळ, पण ते व्हिटॅमिन सी रिच असलं पाहिजे. मग पेरू घ्या, मोसंबी घ्या, संत्र घ्या, किंवा जर हे नसेल तर तुम्ही एक बनाना देखील घेऊ शकता. कुठलंही एक फळ घ्यायचं, किंवा जर ते नसेल तर तुम्ही कोकोनट वॉटर देखील घेऊ शकता, ताजं नारळ पाणी देखील तुम्ही तेव्हा पिऊ शकता. सो हे 11 वाजता घ्यायचं, कारण सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण याच्यामध्ये आपल्याला भूक लागू शकते. सो हे देखील खूप इम्पॉर्टंट आहे. कुठलंही एक vitamin C rich fruit किंवा तुम्ही घेणार आहात कोकोनट वॉटर. आता बघू आपण लंचला काय घ्यायचं ते. सो दुपारच्या जेवणामध्ये जर तुम्ही भात खात असाल तर तुम्ही घेणार आहात ब्राऊन राईस. हो, ब्राऊन राईस घ्यायचा. आपल्या मुठीमध्ये जितके तांदूळ बसतात तेवढ्याच भात करायचा आपल्यासाठी. त्याच्यामध्ये मस्तपैकी भाज्या ऍड करायच्या, ज्या भाज्या घरामध्ये आहेत. पुलाव करायचा आणि मस्तपैकी ब्राऊन राईसचा पुलाव तुम्ही घेणार आहात आणि सोबतच तुम्ही घेणार आहात एवढं बाउल भरून सॅलड आणि छोटं बाउल भरून दही. बास, मग तुमचं दुपारचं जेवण झालं. बघा, यामुळे पोट भरल्यासारखं वाटणार आहे, तुमची भूक भागणार आहे, पण तुमचं पोट फुगणार नाहीये. सो ब्राऊन राईस खूप इफेक्टिव्ह असतो. सो तुम्हाला भात खावाचा वाटला तर, किंवा जर तुम्ही रोटी खात असाल तर तुम्ही ओट्स रोटी घ्या. ओट्सचं पीठ येतं आणि त्याची रोटी करायची आणि त्याला अजिबात तेल नाही लावायचं. घरामध्ये जी कुठली भाजी अवेलेबल आहे ती भाजी, ओट्सची रोटी, सोबतच तुम्ही घेणार आहात बाउल भरून सॅलेड. बास, मग झालं दुपारचं जेवण. जर तुम्ही भाकरी खात असाल तर तुम्ही एक भाकरी देखील घेऊ शकता. मग भाकरी, भाजी आणि बाउल भरून सॅलेड हे असणार आहे दुपारचं जेवण. तर मंडळी, हे झालं आपलं दुपारचं जेवण. म्हणजे भात खावाचा वाटला तर ब्राऊन राईस घ्यायची, रोटी असेल तर ओट्स रोटी किंवा भाकरी घ्यायची. गव्हाची चपाती, गव्हाची पोळी अजिबात खाऊ नका. फक्त 30 दिवस करून बघा आणि घरामध्ये जी काही भाजी अवेलेबल आहे ती तुम्ही भाजी घेऊ शकता. पण भात घेतला तर भाकरी नाही आणि भाकरी घेतली तर भात नाही घ्यायचा. त्यानंतर मिड इव्हिनिंगला आपण करणार आहोत आपला अगेन स्नॅक. सो 5 वाजता, 4:30-5 दरम्यानमध्ये जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही तेव्हा ग्रीन टी घ्या, ब्लॅक कॉफी घ्या, ब्लॅक टी घ्या, कॅमोमाईल टी घ्या. कशामध्येही साखर नाही, दूध नाही. आपल्याला एका महिन्यामध्येच आपल्या शरीरामध्ये चमत्कार बघायचा आहे. आजूबाजूच्या लोकांना जर शॉक झाल्यासारखं दाखवायचं असेल ना, तर आपण हे नक्कीच करू शकतो. सकाळच्या नाश्त्याच्या वेळेस पण चहा, कॉफी दुधाची, साखरेची अजिबात नाही घ्यायची, कारण 30 दिवसांमध्येच आपल्याला आपल्या शरीरामध्ये फरक बघायचा आहे. सो संध्याकाळी तुम्ही green tea, black coffee, black tea घ्या आणि सोबतच तुम्ही घेणार आहात 30 ग्रॅम रोस्टेड मखाणे. त्याच्यामध्ये अजिबात मीठ नाही. सो एक तर तुम्ही रोस्टेड मखाणे खा किंवा रोस्टेड चणा देखील खा, पण त्याच्यामध्ये अजिबात मीठ नकोय, कारण आता आपल्याला आपलं वेट लॉस करायचं आहे. आणि सोबतच तुम्हाला हवा तो चहा घ्यायचा. त्यानंतर डिरेक्टली आपण करणार आहोत आपला डिनर. सो रात्रीचं जेवण हे 7च्या आत करण्याचा प्रयत्न करा. पण आता कित्येक जण म्हणतात आम्ही ऑफिसला जातो, आम्ही कामानिमित्त बाहेर जातो, ओके, पण घरी आल्या आल्या जेवायला बसा. आणि जे लोक घरातच आहेत त्याचा फायदा घ्या आणि रात्रीचं जेवण हे लवकर करा. सो रात्रीच्या जेवणामध्ये आपण घेणार आहोत सूप. घरामध्ये ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या सगळ्या भाज्या घ्यायच्या, मस्तपैकी पाणी उकळायला ठेवायचं, त्याच्यामध्ये ह्या भाज्या टाकायच्या, 15 ते 20 मिनिटं ह्या उकळून द्यायच्या. त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची, थोडीशी तुम्ही दालचिनी पावडर टाकू शकता, थोडंसं की रात्रीचं जेवण आहे तर मीठ टाकू नका, पण वाटलंच तर किंचित मीठ टाका, हळद टाका, कोथिंबीर टाका आणि हे तुमचं सूप रेडी आहे. तुम्ही हे मिक्सरमधून काढून देखील घेऊ शकता किंवा तसं देखील घेऊ शकता, मिक्स व्हेजिटेबल सूप. किंवा तुम्ही एक दिवस घेऊ शकता पालक सूप, एक दिवस कॅरेट सूप, एक दिवस टोमॅटो सूप, एक दिवस मिक्स व्हेजिटेबल सूप. किंवा तुम्ही घेऊ शकता पपया स्मूथी. मस्तपैकी एक पपई घ्यायची आणि त्याची मस्तपैकी स्मूथी करायची, बास मग झालं रात्रीचं जेवण. किंवा तुम्ही पायनॅपल स्मूथी देखील घेऊ शकता, एक दिवस पपया स्मूथी, एक दिवस पायनॅपल स्मूथी. काय ना, रात्रीचं जेवण हे हलकं घ्यायचं, त्यामुळेच ते पचतं आणि पचन होणं गरजेचं आहे. रात्रीचं जेवण जर खूप जास्त हेवी केलं तर ते पचणार आहे का? नाही. आणि मग ती चरबी शरीरामध्ये साठून राहते आणि आपल्याला हेच तर नको आहे. फक्त 30 दिवस करून बघा आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. त्यानंतर झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी आपण अगेन घेणार आहोत कोमट पाणी. तुम्ही परत रात्री अजवाईन आणि जिरा वॉटर घेऊ शकता, जसं मी तुम्हाला सकाळी सांगितलं घ्यायचं तेच. किंवा तुम्ही दालचिनीचं पाणी देखील घेऊ शकता. दालचिनीचा तुकडा टाकायचा, पाण्यामध्ये उकळायचं, कोमट झाल्यावरती ते पाणी तुम्ही घेऊ शकता झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी. किंवा तुम्ही कॅमोमाईल टी देखील घेऊ शकता. तर मंडळी बास अशा प्रकारे फक्त हा डाएट प्लॅन फॉलो करून अवघ्या 7 दिवसांमध्येच तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या वजनामध्ये फरक दिसू लागणार आहे. आणि एकदा का फरक दिसू लागला ना, मला लगेच इकडे कमेंट करून सांगा की हो मॅडम, आम्हाला आता फरक दिसत आहे. तर मंडळी, तुम्हाला जर हा डाएट प्लॅन आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, व्हॉट्सअपचे ग्रुप असो, तिथे देखील हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे तिथे देखील हा अगदी घरगुती डाएट प्लॅन फॉलो करून त्यांना देखील अगदी घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आणि मंडळी, मी पर्सनलाइज डाएट प्लॅन देखील देते, तुमचं वय, तुमची उंची, तुमचं आत्ताचं वजन, मेडिकल रिपोर्ट्स हे बघून. सो तुम्हाला जर पर्सनलाइज डाएट प्लॅन हवा असेल तर त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिकडून देखील मला नक्कीच व्हॉट्सअप करू शकता. तसेच मंडळी, कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना, कुणीही दिलेले उपाय करताना सगळ्यात आधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं हे गरजेचं असतं.
तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर Like करा, Share करा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.